Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेची प्रभावीपणे अंमलबजावणी होण्यासाठी भरारी, स्थिर आणि व्हिडिओ पडताळणी पथकं तैनात करण्यात आली आहेत. तर लेखापरीक्षणासाठी तीनशे तेहतीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी उमेदवारांना आवश्यक असलेले नमुना फॉर्म देण्याचे अधिकार निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत.
Kolhapur महापालिकेच्या निवडणूक आचारसंहितेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी भरारी पथकांची स्थापना केली आहे. त्रेपन्न कर्मचारी या भरारी पथकात असून व्हिडिओ पडताळणी पथकासाठी पस्तीस, स्थिर पथकासाठी नव्याण्णव कर्मचारी नेमले आहेत. तर झोनल ऑफिसर म्हणून एकसष्ट कर्मचारी, लेखापरीक्षणासाठी एकोणपन्नास असे एकूण तीनशे तेहतीस कर्मचारी नियुक्त केलेत. शहरात प्रवेश करणाऱ्या रस्त्यांवरील अकरा नाक्यांवर तीन शिफ्टमध्ये आचारसंहितेची पथकं नेमली असून निवडणूक कालावधीत होणाऱ्या प्रत्येक घटनेवर या पथकांचं लक्ष असेल. तसंच राखीव जागांवर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी आवश्यक असलेले फॉर्म देण्याचे अधिकार निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना प्रदान करण्यात आलेत.